नमस्कार, मी Rahul Kulkarni. पाब्लो एस्कोबार हा कोलंबियातला एक कुख्यात ड्रग लॉर्ड होता. आता तुम्ही म्हणाले, पाब्लोची कहाणी साताऱ्याशी कशाला जोडताय? जोपर्यंत मी तुम्हाला पाब्लोची कहाणी सांगणार नाही, तोपर्यंत साताऱ्यातल्या तिथून 40 एक किलोमीटर अंतरावरती असलेल्या एका छोट्याशा गावातल्या पडक्या वाड्यातल्या ड्रग संदर्भामध्ये तिथं जे सापडलं 150 कोटीचं, थोडं थोडं का नाही, त्याचा सगळा सिक्वेन्स तुमच्या नाही लक्षात येणार, कारण विरोधी पक्ष त्याला कशाशी जोडत आहेत आणि पाब्लो एस्कोबार हा आणि श्री एकनाथ शिंदे यांचा संबंध काय. आता हा जो पाब्लो एस्कोबार आहे, ह्याला कोकेनचा राजा, कोकेन, कोकण नाही, कोकेनचा राजा म्हणून ओळखलं जातं. त्याचं पूर्ण नाव आहे पॉब्लो एमोलिओ एस्कोबार गावरिया. तो मेडिलिन कार्टेलचा प्रमुख होता आणि 1980च्या दशकात जगातला सर्वात श्रीमंत आणि एक हिंसक गुन्हेगार मानला जायचा. त्याचा जन्म हा 1 डिसेंबर 1949 रोजी कोलंबियातल्या रिओ नेग्रो इथल्या एका गरीब कुटुंबात झाला. त्याचे वडील शेतकरी, आई शाळेत शिक्षिका होती. तो 7 भावंडापैकी तिसरा होता. लहानपणापासूनच तो गुन्हेगारीकडे वळला. चॉकलेट्स चोरून विकणं, बनावट लॉटरी तिकीट विकणं, कार चोरी करणं असे छोटे मोठे तो गुन्हे करत राहिला. 1970च्या दशकामध्ये तो कोकेनच्या तस्करीत उतरला. सुरुवातीला मरिजुआना आणि नंतर कोकेन. त्यानं इतर गुन्हेगारासोबत मिळून मेडेलिन कार्टेल स्थापन केलं, ज्याची मी आधी तुम्हाला ओळख करून दिलं. हे कार्टेल हे कोकेनच्या जागतिक व्यापारावर 80%पेक्षा जास्तचं नियंत्रण ठेवत होतं. त्याच्या कार्टेलनं अमेरिकेत दररोज टनभर कोकेनचा पुरवठा केला. त्याची कमाई इतकी प्रचंड होती की आठवड्याला 420 दशलक्ष डॉलर्स म्हणजे सुमारे 3500 कोटी रुपये तो आठवड्याला कमवायचा. 3500 कोटी रुपये. फोर्ब्स मासिकने 1989 मध्ये त्याला जगातला सर्वात श्रीमंत असा सातवा व्यक्ती म्हणून त्याची ओळख करून दिली होती. त्याची संपत्ती सुमारे 25 ते 30 अब्ज डॉलर्स होती. हिंसा आणि दहशत. एस्कोबारची रणनीती प्लाटो ओ प्लोमोरो म्हणजे सिल्वर किंवा पैसे घ्या किंवा गोळी खा अशी होती. त्यानं हजारो लोकांची हत्या केली. पोलीस, न्यायाधीश, राजकारणी, पत्रकार, सामान्य लोक यांना त्याने मारलं. त्याच्या कार्टेलनं कोलंबियात बॉम्बस्फोट, अपहरण आणि हत्यांची मालिका घडवली. आणि पुढे येतं ते राजकारण आणि रॉबिनहूड. एस्कोबारनं राजकारणात प्रवेश केला, खासदार झाला. तो गरिबासाठी घरे, शाळा, रुग्णालय, फुटबॉलची मैदानं बांधत होता आणि मेडेलिनमधले गरीब लोक त्याला रॉबिन हुड मानायचे. त्याचे हे सगळे जे काही समाज उपयोगी कामं होती ती ड्रग्सच्या पैशातनं सुरू होती. आणि अशा ह्या पॉब्लोचा आपल्या राज्याचे प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे सपकाळ यांनी त्यांचा आणि एकनाथ शिंदे यांचा संबंध जोडून आणला. ते म्हणाले एकनाथ शिंदे हे पाब्लो एस्कोबार आहेत. हे सगळं गरिबीत जन्म, मग ते रॉबिनहुड वगैरे असं सगळं ते शोधून त्यांनी त्यांच्याशी नेऊन जोडलं. त्याचं कारण साताऱ्यातलं हे ड्रग कार्टेल. काय झालं साताऱ्यामध्ये, जे की आपल्याला आता बरंचसं आश्चर्यचकित करणारं दिसतंय. सातारा जिल्ह्यातल्या जावळी तालुक्यात, जावळीचं खरं तर ऐतिहासिकदृष्ट्या प्रसिद्धच, सावरी गावामध्ये MD mephedrone ड्रग्सचा कारखाना उघडकीस आला. ही कारवाई मुंबई क्राईम ब्रँचच्या युनिट 7 केली. 13 डिसेंबरला ही कारवाई झाली. कारखाना एका शेतातल्या पत्र्याच्या शेडमध्ये, जिथं म्हशीचा गोठा होता आणि तो बंद होता, ते सगळं तिथं होता. या जेव्हा पोलिसांनी ही कारवाई केली तेव्हा 7 किलोपेक्षा जास्त घन MD drugs तिथं सापडलं. 38 किलो द्रव स्वरूपातलं MD सापडलं. ड्रग्ज निर्मितीसाठी वापरला कच्चा माल आणि उपकरणं सुद्धा जप्त झाली. एकूण जप्त मुद्देमालाची किंमत सुमारे 145 कोटी रुपये आहे. हा जळकावाडा म्हणून त्याला ओळखलं जात होतं. आता इथे येतो तर एकनाथ शिंदे यांच्या भावाचा संदर्भ. या कारवाईमध्ये 3 कामगारांना घटनास्थळी अटक केली. ते सगळे कोण म्हणतं ओडिसातले होते, कुठले पश्चिम बंगालमधले होते वगैरे, पण ते बाहेर राज्यातले होते. त्याच्यात आरोपी कोण आहेत बघा, सलीम अब्दुल हमीद शेख, रईज रियाज शेख आणि कुरविल्ला ओमेन चरलिन. त्याबरोबर जगन्नाथ मोरेला अटक झाली. बाकी बरेच लोक त्याच्यामध्ये आहेत. हे सगळे आरोपी मुंबई, पुणे आणि ठाण्याचे रहिवासी आहेत. मी आणखी जे इतर नावांची सुरुवात मी केली होती, याची सुरुवात कशी झाली आहे की 9 डिसेंबरला मुलुंडमध्ये मुंबईमध्ये 126 ग्रॅम MD जप्त करण्यात आलं पोलिसांकडून. त्याची चौकशी झाली आणि त्याच्यातनं मग ह्या साताऱ्याच्या कारखान्याचा जो विशाल मोरेचा आहे, जो विशाल मोरे दरेगावचा रहिवासी आणि हे जे ठिकाण आहे तेही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गावाजवळ आणि त्यांचे जे भाऊ आहेत प्रकाश शिंदे, त्यांच्या हॉटेलमधनंच या कारखान्यामध्ये जे कोण कामगार होते त्यांना राहायला खायला व्यवस्था केली जात होती असा आरोप आहे. म्हणजे तसा त्यांचा थेट संबंध नाही, पण तो तसा आरोप आहे की मग कोण कोणासाठी असं अन्नधान्य वगैरे पुरवेल. हा आरोप केलाय तो सुषमा अंधारे यांनी, प्रकाश शिंदे यांनी ते ऑब्व्हियसली सगळे आरोप फेटाळून लावले. ते राजकीय षडयंत्र असं ते म्हणतायत. क्राईम ब्रँचनं सुद्धा खुलासा केलाय की रणजित शिंदे यांचा संबंध नाहीये की जे त्या गावचे सरपंच आहेत म्हणून त्यांचंही नाव पुढे आलं होतं वगैरे वगैरे. आणखीन एक आरोप आहे की सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी सगळी माहिती लपवली आणि ते सगळं प्रकरण तुषार दोशी यांच्याशी निगडीत आहे. हे तेच तुषार दोशी आहेत की ज्यांनी जालन्यामध्ये मराठा आंदोलकावरती काय लाठीचार्ज केला होता आणि मग ते श्री देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरून केलं गेलं होतं वगैरे, असे सगळे संदर्भ त्याच्याशी आत्ता जोडले जातात. ही सगळी कारवाई पूर्णपणे पारदर्शक आहे असं मुंबई क्राईम ब्रँचचं म्हणणं आहे. व्हिडिओ रेकॉर्डिंग पण त्यांनी केलेलं आहे. पाचगणीमध्ये नंतर कोकेन जप्त झालं आणि आमचे प्रतिनिधी श्री राहुल तपासे यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये फारच उत्तम काम केलं. त्यांनी या सगळ्या संदर्भामध्ये हा सगळा कारखाना पण दाखवला, ते गेट पण उघडायला लावलं, नंतरचं जे ड्रग्ज होतं तेही शोधून महाराष्ट्राला दाखवलं वगैरे वगैरे. तर आता हा जो आरोप होतो आहे त्याच्यात आणखी दोन महत्वाचे तथ्य आहेत, ते आतापर्यंत महाराष्ट्राला कळले नव्हते. याच बंद पडक्या कारखान्याच्या जवळून एक सिमेंटचा मोठा असा रस्ता जातो. हा रस्ता नेमका कुणासाठी बनवलाय असा खरा यक्ष प्रश्न आहे आणि कुणी बनवला? अर्थात तो वैयक्तिक वापरासाठी बनवलेला असू शकतो किंवा खरोखरच विरोधी पक्ष म्हणतायत त्याप्रमाणे याच्यामध्ये श्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या बंधूंचा जो काही कथित सहभागाचे ते पुरावे जोडून आणतायत, कारण मी यासाठी कथित म्हणतोय अनटिल अनलेस, कारण ते सगळे FIR ची कॉपी पण आपण जर मिळवून बघितली किंवा त्यातले तपशील बघितली तर तसा एकनाथ शिंदे यांच्याशी थेट संबंध नाही. प्रकाश शिंदे यांनी त्या संदर्भातला खुलासा केलेला आहे. पण हा कारखाना तिथे सुरू होता आणि तो एकनाथ शिंदे यांच्या दरे गावापासून जवळ होता हे वास्तव आहे. आणि त्यातले जे लोक होते ते पहाटेच्या वेळेला त्या पडक्या जळक्या वाड्यातनं तिकडून इकडे जाताना लोकांनी पाहिलेले आहेत. आणि म्हणूनच जे 7.5 किलो MD mephedrone powder, जसं बाजार मूल्य 145 कोटी रुपये आहे, त्याच्याबद्दल आता खूप सारे आरोप प्रत्यारोप सुरू आहे. त्याचे डिजिटल पुरावे पण मिळालेत. आरोपीच्या फोनमधलं संभाषण, लोकेशन डेटा, पेमेंट रेकॉर्ड्स, जे आसाम, भाईंदर, सातारा असं सगळं कनेक्शन दाखवत आहे. सावरे गावातल्या शेतातल्या शेडमधले हे रासायनिक डबी, अवशेष, वीज कनेक्शन, गुप्त उत्पादन हे सगळं ते शोधलं गेले. आणि I just want मला आता पुन्हा त्या एक पाब्लो एस्कोबारकडे परत यायचं, कारण आता तुमची पण त्याच्याबद्दलची क्युरिओसिटी वाढली असेल की मग इतका हा कोकेनचा राजा इतका राजकारणात आला, खासदार झाला आणि रॉबिनहुड बनला, त्याचं पुढं झालं काय? 1991 मध्ये त्यांनी शरणागती पत्करली. स्वतःच बांधलेल्या लक्झरी तुरुंगात ला कार्टेलला तो तिथे राहिला, जिथे नाईट क्लब, जकुजी वगैरे होते. पण 1992 मध्ये तो ह्या तुरुंगातनं पळाला. त्यानंतर अमेरिका आणि कोलंबियाच्या पोलिसांनी त्याचा कसून पाठलाग केला. 2 डिसेंबर 1993ला मेडलिनमध्ये छतावरून पळताना पोलिसांनी त्याला गोळ्या घालून ठार मारलं आणि त्यानंतर त्याच्या मृत्यूनंतर मेडलिन कार्टेलचा अंत झाला. नंतर दुसरं कार्टेल वगैरे आले. एस्कोबारच्या मृत्यूला 30 वर्ष उलटली तरी त्याचं नाव चर्चेत असतं, जे आज सपकाळांनी एकनाथ शिंदे आणि त्यांच्या बंधूशी जोडून पुन्हा चर्चेत आणलं. म्हणून मला ती कहाणी पण सांगायची होती आणि अनेक प्रेक्षकांना असं वाटत होतं की आम्ही कधी साताऱ्यावरती बोलतो. जोपर्यंत फॅक्च्युअली कुठलीही नीट व्यवस्थित माहिती येत नाही तोपर्यंत ते सांगणं हा पत्रकारितेच्या दृष्टीनं गुन्हा आहे. आरोप प्रत्यारोप होत राहतात, हा म्हणला तो म्हणला, मग ते करण्यात मला तरी अजिबात रस नाही. जे तथ्य आहे ते महाराष्ट्राने समजून घ्यावं आणि आत्ता जे मी सांगितलं तुम्हाला हेच ते तथ्य आहे. थांबूया आपण इथे.